नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग. तर समोरचा पार्ट हा कशा पद्धतीनं कट करायचा तो दाखवणार आहे. तर मी बॅक साईडच्या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग हा व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे. तर मी आज समोरचा पार्ट हा कट करून दाखवणार आहे प्रिन्स कटचा. तर हा आहे पाठीमागचा. तर या डिझाईनचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर आता समोरचा पार्ट कशा पद्धतीने कट करायचा तो दाखवणार आहे. तर हे अस्तर आहे. तर आता डायरेक्ट कपड्यावर कटिंग दाखवणार आहे. तर ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, तयार उंची ही 13 आहे. त्यात आपल्याला समोरच्या भागासाठी प्रिन्स कटसाठी 1.5 इंच घ्यायचं आहे. तर 1.5 इंच 14.5 इंच येणार आहे. 1 इंच आपल्याला प्रत्येक ब्लाऊजसाठी आपण 1 इंचच जास्त घेतो, पण कटसाठी मी अर्धा इंच खाली जास्त घेतलेला आहे. 1.5 इंच मी अंतर जास्त घेतलेलं आहे. तयार ब्लाऊजची तयार उंची ही 13 आहे, तर त्यात मी 1.5 इंच जास्त घेतलेला आहे. बघा 14.5 इंच घेतलेला आहे. तर आता शोल्डर घ्यायचा, छातीची घडी आहे, छाती आहे 8 इंच आणि त्यात 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. 2 इंच ही शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी आहे 2.5 इंच. तर अशा पद्धतीने ही शोल्डरचं माप टाकून झालेलं आहे. तर आता छातीचं माप इथं 10 इंचाची मी घडी घेतलेली आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला 10 इंच घ्यायचं आहे आणि एक अशी रेष ओढून घ्यायची आहे. इथं बघा अशा पद्धतीने ही रेष ओढून घेतलेली आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला आता गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच. तर समोरचा गळा आहे 6 इंच, समोरचा गळा हा 6 इंच आहे आणि आडव्यामध्ये घ्यायचा आहे 2.5 इंच. असा एक याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि याला आता इथून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे गळ्याला. अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन इथं आपल्याला टाकायचं आहे. आता मुंड्याचं माप, तर इथून हे अंतर मी 5.5 इंच घेतलेलं आहे, कारण इथून ही शोल्डर 5.5 इंच आलेलं होतं. आता इथं मुंड्याचं माप टाकून घ्यायचं आहे. मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच, तर इथं 5.5 इंच आलेलं आहे. तर ही रेषा अशी जोडून घ्यायची आहे.
5.5 इंच ही आलेलं आहे इथलं अंतर. तर ही रेषा इथं जोडून घेतलेली आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, आता मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मुंड्याला आकार हा 1 इंचावर द्यायचा आहे. 1 इंच अंतरावर मुंड्याला आकार देऊन असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे झालं आपलं माप टाकून झालेले आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, आता इथून वरून इथं काय करायचं आहे, 3.5 इंच घ्यायचं आहे. इथं 3.5 इंच आडव्यामध्ये घ्यायचं आहे इथं सेंटरला, आणि इथं खालच्या साईडला पण 3.5 इंच घ्यायचं आहे. 3.5 इंच घेऊन वरून टक्स पॉईंट टाकायचा आहे आपल्याला. इथून टक्स पॉईंट टाकायचा आहे प्रिन्स कटसाठी 9.5 इंचावर. 9.5 इंचावर इथं हा टक्स पॉईंट टाकून घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, वरून 9.5 इंच अंतरावर टक्स पॉईंट टाकून घेतलेला आहे. इथून इथं 3.5 इंच अंतर घेतलेलं आहे आणि खाली पण 3.5 इंचच घेतलेला आहे इथं आडव्यामध्ये, आणि एक सरळ रेष ओढून घेतले. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, गळ्याच्या इथं मुंड्याच्या कडेने अर्धा इंच अंतरावर असा एक रेष ओढायची आहे, अशी एक बघा अशा पद्धतीने रेष ओढायची आहे. आणि इथं काय करायचं आहे आपल्याला, 2 इंचाचा टक्स घ्यायचा आहे 2 इंच अंतरावर. तर खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच इथं सोडायचा आहे. अर्धा इंच अंतर हे खाली सोडायचं आहे. अर्धा इंच अंतर खालच्या साईडने सोडून द्यायचं आहे आणि वरूनच इकडं माप टाकून घ्यायचे आहेत. आता इथून इथं वरी काय करायचं आहे, 1.5 इंच घ्यायचं आहे. इथं 1.5 इंच घेऊन इथं असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर ते एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण इथं आता 2 इंचाचा टक्स घेतलेला आहे. तर आपल्याला इथं अंतर हे पुढं वाढवायचं आहे 2 इंच, पुढं अंतर हे 2 इंच वाढवायचं आहे. आणि इथंही आपला आता प्रिन्स कटचा भाग कट केल्यानंतर आपलं शिवणात जाणार आहे, म्हणून आपल्याला इथं अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे समोर. आणि ही रेषा अशी जोडून घ्यायची आहे इथे, अशा पद्धतीने ही रेषा जोडून घ्यायची आहे.
तर इथं 2 इंच अंतर जास्त घेतलेलं आहे, इथं अर्धा इंच घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, गोल आकारामध्ये आपल्याला इथून थोडासा प्रिन्स कटला असा छान आकार देऊन घ्यायचा आहे. बघा गोल आकार आला पाहिजे इथं थोडासा, आणि खालचा शेप हा ह्या पद्धतीने येणार आहे. तर आता ही रेषा काय करायची आहे आपल्याला, या साईडला जोडून घ्यायची आहे ही अशी, आणि इकडची इथं. तर हे आपलं खालचं अर्धा इंच अंतर हे कट करण्यातच जाणार आहे. तर बघा अनेक वेळेस तुम्हाला माप सांगणार आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे 13 इंच, त्या 1.5 इंच मिळून आपल्याला 14.5 इंच घ्यायचं आहे. छाती आहे, छातीची घडी 8 इंच. तर हा 32 साईजचा ब्लाऊज आहे, 8 इंच छातीची घडी आहे, 2 इंच मी शिलाई मार्जिन घेतली. शोल्डर आहे 5.5 इंच, गळा रुंदी आहे 2.5 इंच, समोरचा गळा आहे 6 इंच. इथून मुंड्याचं माप टाकायचं आहे 5.5 इंचावर आणि इथून इथं 1 इंचावर मुंड्याला आकार दिलेला आहे. परत आपल्याला काय केलं, इथं 9.5 इंचावर टक्स पॉईंट घेतले आणि इथून इथं हे अंतर 3.5 इंच घेतलेलं आहे आणि खालचं हे अंतर 3.5 इंचच घेतलेलं आहे सरळमध्ये. तर इथं टक्स घेतलेला आहे मी 2 इंचाचा, तर इथं समोर अंतर मी 2 इंच वाढवून घेतलेलं आहे. आणि ही आपल्या आता प्रिन्स कटमध्ये हा भाग कट करून शिवण्यात जाणार आहे, म्हणून इथं अर्धा इंच हे वाढीव घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपले मापं टाकून झालेले आहे. तर याची कटिंग कशा पद्धतीने करायचं ते दाखवणार आहे. तर अगोदर मी कडेने कट करून घेणार आहे, व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर इथं काय करायचं आहे, मला थोडंसं इथं फिरवता येत नाही म्हणून मी कपडा उचललेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजची मापं टाकायची आहे आणि त्याची समोरच्या भागाची कटिंग अशा पद्धतीने करायची आहे. तर ही गळा आहे, गळ्याची उंची मी 6 इंच घेतली. तर गळा ज्यांच्या त्यांच्या आवडीनुसार घ्या, 6, 6.5, 7 इंचापर्यंत तुमचा जसा गळा आहे तसा तुम्ही गळ्याचं माप टाकून घेऊ शकता. तर इथं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ब्लाऊज शिवल्याच्या नंतर आपल्याला उरलेला कपडा हा खालचा कट करून घ्यायचा आहे, मागचा पुढचा भाग व्यवस्थित बघायचा आहे.
तर ही डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेली आहे प्रिन्स कट ब्लाऊजची. बघा, हा समोरचा पार्ट आहे आणि ही आपली जे कटोरी असते ते हा प्रिन्स कटचा आकार आलेला आहे इथे. अशा पद्धतीने हा टक्स साईडला जाणार आहे. बघा, तर ही समोरचा पार्ट आहे. तर याला इथून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला बॅक साईडच्या हुकाचं करायचा असेल तर तुम्हाला हा भाग कट करायचा नाही. तर अशा पद्धतीने ही समोरच्या भागाची कटिंग झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रिन्स कट ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.